जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आपले सरकार आपल्या योजना. बघा, ग्रामीण भागातील जे काय पात्र लाभार्थी आहेत, ग्रामीण भागातील जे काही नागरिक आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांच्यासाठी फार महत्त्वाची ही माहिती आहे. जर तुम्हाला तुमच्या घरी शौचालय नसेल, संडास नसेल, तर त्यासाठी तुम्हाला केंद्र सरकार यासाठी मदत करत आहे शौचालय बांधण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला तब्बल काही हजार रुपये दिले जातात. तर त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिवाय त्या संदर्भातला जी आरसुद्धा आता राज्य सरकारने काढलेला आहे, केंद्र शासनाने याला मंजुरी दिलेली आहे. तर ते काय आहे या संदर्भात आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा टू या योजनेच्या अंमलबजावणीसाठी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीपर्यंत या योजनेला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म-, पहिली महत्त्वाची गोष्ट, स्वच्छ भारत अभियान हा जो पहिला टप्पा होता तो आता टप्पा आणखी वाढवण्यात आलेला आहे. या योजनेमार्फत काय केलं जातं, तर ग्रामीण भागातील जे काही गरजू आहेत आणि पात्र आहेत त्या लाभार्थ्यांना संडास बांधण्यासाठी तब्बल किती हजार रुपये मिळतात, तब्बल बारा हजार रुपये दिले जातात केंद्र शासनाच्या माध्यमातून. त्यामुळे तुमच्या घरी जर संडास नसेल, संडास बाथरूम नसेल तुम आणि तुम्हाला याची गरज भासत असेल, गरज भासत असेल म्हणजे सगळ्यांनाच याची गरज आहे. नवे नवे तर हे बांधणंच गरजेचं आहे, कारण आता सध्या उघड्यावर संडास करणे हे चुकीचं आहे, कायद्याने गुन्हा आहे आणि सध्या संडास असणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपल्या महिलांचा, घरातील मुलींचा मान सन्मान होतो, त्यांना सुरक्षित राहतात, त्यांना, त्यांना त्यांची जवळच्या जवळ या सर्व गोष्टीची व्यवस्था होते. यासाठी केंद्र सरकारने पाऊल उचललेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही संडास बांधा, उघड्यावरती जाऊ नका. यासाठी केंद्र सरकारकडून लाभार्थ्यांना, लोकांना, ग्रामीण भागातील लोकांना यासाठी अनुदान दिले जात आहे, पैसे दिले जात आहेत. त्या संदर्भातला जी आरसुद्धा आता काढण्यात आलेला आहे. पा पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग याने हा जी आर काढलेला आहे. या जी आरमध्ये सरळ सरळ त्यांनी म्हटलेलं आहे की बघा, केंद्र पुरस्कृत स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा टू या योजनेस केंद्र शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. त्यानुसार या योजनेच्या राज्यातील अंमलबजावणीस दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्याकडे आता यासाठी अर्ज करण्यासाठी संधी आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्णयात नमूद केलेल्या ज्या काय सूचना व अटी शर्ती तसेच अनुषंगाने यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना कायद्या कालावधीतही लागू राहतील. हा जी आरसुद्धा बघा महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, ताजा जी आर आहे. त्यामुळे तुम्ही जर अद्याप संडास बाथ बांधलं नसेल तर कृपया या योजनेचा लाभ घ्या आणि तुमची गरज भागवा. यासाठी तब्बल बारा हजार रुपये दिले जातात. बारा हजार रुपयेमध्ये जे काय आपल्याला जेवढे गरजेचं आहे, गरज भागण्या भागवण्यापुरतं फार मोठं ऐशो आरामाचं नाही किंवा ए सी रूम बसवून सलाब टाकून असं वगैरे नाही, पण आपली गरज भागली पाहिजे त्या तेवढ्यापुरतं हे बारा हजार रुपये रक्कम फार पुरेशी आहे आणि तेवढ्यामध्ये गरजेपुरतं तुम्ही ते संडास बांधू शकता. तर लवकरच या योजनेचा लाभ घ्या. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीशी संपर्क साधू शकता. शिवाय तुम्ही ऑनलाईनही यासाठी अर्ज करू शकता. यासाठी अर्ज कसा करायचा यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि लगेच या योजनेचा लाभ घ्या. तुमच्या घरातील आयाबाईंच्या सन्मानासाठी, त्यांचा आदर करण्यासाठी त्यांच्यासाठी हे कार्य करा आणि त्यांच्यासाठी हे संडास बांधा, जेणेकरून सरकार तुम्हाला त्यासाठी यो योगदान देत आहे, अनुदान देत आहे. तर अशी ही योजना आहे. या संदर्भातला जी आर आता सरकारने काढलेला आहे. बघा, स्वच्छ भारत ग्रामीण अभियान मिशन टू टप्पा टू हे या अंतर्गत आता दुसऱ्या टप्प्यातील ग्रामीण भागातील वैयक्तिक शौचालय नसलेल्या पात्र कुटुंबांना वैयक्तिक शौचालय अनुदान करता ऑनलाईन अर्ज सध्या सुरू झालेले आहेत. यासाठी अर्ज कसा करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. मात्र यासाठी एस बी एमच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज करण्याची सुविधा पाणीपुरवठा विभाग व स्वच्छता विभागाने आता सुरू केलेली आहे. त्यामुळे तुम्ही लगेच यासाठी अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. बरं, ह्या योजनेसाठी कोण लाभ घेऊ शकतं? तर या योजनेसाठी दारिद्र्य रेषेखालील सर्व कुटुंबे व दारिद्र्य रेषेवरील अनुसूचित जाती जमाती, लहान व अल्पभूधारक शेतकरी, भूमिहीन शेतमजूर, शारीरिकदृष्ट्या अपंग आणि महिला कुटुंब प्रमुख हे सर्व घटक या योजनेच्या प्रोत्साहन अनुदानास पात्र ठ-, ठरतात. म्हणजे बारा हजार रुपये त्यांना अनुदान मिळतं. अनेकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. ज्यांना घरकुल मिळालेलं आहे त्यांना याच्यासोबत हे बारा हजार रुपये मिळतात घरकुलासोबत संडास बाथरूम बांधण्यासाठी, तर त्यांनीसुद्धा त्यांना हे बंधनकारक आहे. मात्र ज्यांच्या घरी संडास बाथरूम नाही परंतु घरकुल नाही ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना याची माहिती होऊ द्या. तर बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक लोक आहेत, लाभार्थी आहेत किंवा गरजू आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना संडासची गरज आहे. मात्र त्यांच्या घरी स्वतःचं हक्काचं आणि आपल्या आया बहिणीसाठी सुरक्षित असं संडास नाही, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सर्वांना या संदर्भातली माहिती होऊ द्या. अनेक लोकांकडे स्वतःचं हक्काचं संडास नाही, तर या योजनेच्या माध्यमातून त्यांना लाभ घेता येईल आणि त्यांची गरज भागेल. खास सरकारची ही योजना आहे ते ह्या लाभार्थ्यांसाठी, तर त्यांना त्याचा लाभ होऊ द्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.